आहे आनंद पवार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी नाथस्वामींच्या मठात जेव्हापासून जात आहे तेव्हापासून मला खूप फरक पडलेला आहे. इतरही ठिकाणी मी जातो, पण त्या मठात गेल्यापासून मला मनशांती लाभलेली आहे त्या मठात गेल्यापासून. आणि नाथस्वामी समोरासमोर आपले जे काही प्रॉब्लेम असतात ते समोरासमोर सॉल्व करतात. फक्त फेऱ्या मारायला लागतात. आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या मठाचा खास करून नंबर देतो, तुम्ही तिथे जाऊन अपॉइंटमेंट घेऊ शकता. मला आलेला अनुभव प्रत्यक्षदर्शी तुम्हाला कथन करतो. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये माझी मिसेस आजारी पडली. त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरही केला, टायफॉईड झाला तिला. टायफॉईड झाल्याच्यानंतर डॉक्टरकडे जाऊन बराच तिला गुण येत नव्हता, पण त्या मठात गेल्याच्या नंतर आम्हाला खूप फरक पडला. मरणाच्या दारातून माझी प्रत्यक्ष मिसेस तिथून परत आणलेली आहे नाथस्वामींनी. मी बऱ्याच ठिकाणी डॉक्टरकडे गेलो पण फरक पडला नाही. डॉक्टरला कावीळही झाली होती मिसेसला, पण त्या डॉक्टरला काही सापडली नाही. नंतर आम्ही जेव्हा रिपोर्ट केले लॅबोरेटरीमध्ये जाऊन तेव्हा कावीळ सापडली. आणि मित्रांनो, हा समोर नाथस्वामी मठ दिसत आहे आणि हे ह्या साईडला समोर या साईडला करी रोड स्टेशन आहे आणि समोर लोअर परेल स्टेशन आहे. इथून समोर आलं की या साईडला नाथस्वामी मठ समोरच लागतो. आपण या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकता. म्हणजे हा आजूबाजूचा असा परिसर आहे.
कोण होतं?
आणि ऑनलाईन गुरुवारी असते. गुरुवारी आपली सेवा असते.
ऑनलाईन
हां, मग कधी कधी यायला कोणता राहिला आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तर मग यूट्यूबचं जे तुम्हाला लिंक आहे किंवा दर गुरुवारची येत जाईल, म्हणजे तुम्हाला आवड असेल, असेल तर तुम्ही करू शकता. असं काही कंपल्सरी नाही आहे.
या साईडला मी येते 6 50.
तुमची बॅग देऊ का?
खूप छान.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ. आता स्वामीनाथ आता कोडावे मंदिरी हो, आता स्वामीनाथ आता कोडावे.